मनमाड नगर परिषदेचे आरोग्य विभाग व अग्निशमन दल सज्ज. मनमाड नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक शेषराव चौधरी, आरोग्य निरीक्षक रतिलाल चौधरी यांच्या अधिपत्याखाली मनमाड नगर परिषदेचे आरोग्य विभागाच्या वतीने नांदगाव येथे शिवपुराण या निमित्ताने नांदगाव नगर परिषदेचे मुख्याधिकारी श्यामकांत जाधव यांच्या नेतृत्वाखाली स्वच्छता अभियान राबविण्यात आले. स्वच्छता ही सेवा, स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता, माझी वसुंधरा अभियान अंतर्गत स्वच्छ सर्वेक्षण. यावेळी प्रभाग सुपरवायझर राजेंद्र धैंगाण, संजय बहोत, सूरज सावरिया, संतोष वानखेडे, मिथुन धैंगान, मटरूलाल चुनियान, श्याम खलसे, फायर प्रमुख जयदेव कैलास सांगळे, प्रदीप करोसिया, मगर मनोज पवार, रुपेश गरुड, मुकेश साळवे, विशाल धर्मापाथरे, सागर खरे, अर्जुन वेद, शिवकुमार चेंडालिया, प्रकाश रुपेश गरुड व मोठ्या संख्येने आरोग्य विभागाचे प्रभाग क्रमांक एक दोन तीन चारचे कर्मचारी मोहिमेस सामील होते. या प्रसंगी मुख्याधिकारी शेषराव चौधरी यांनी शिवपुराण या ठिकाणी पाहणी दौरा केले. आवाज जनतेचा न्यूज मराठी विशेष प्रतिनिधी राजेंद्र धैंगान, नांदगाव.